Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कृष्णा योजनेच्या उपसा केंद्रास सांगली पाटबंधारे विभागाने ठोकले सील. इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा नळ पाणीपुरवठा योजनेच्या उपसा बिल थकबाकीपोटी सांगली पाटबंधारे विभागाने मजरेवाडी येथील उपसा केंद्राला सील ठोकले आहे. यामुळे पाणी उपसा सध्या बंद आहे. परिणामी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा ठप्प होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इचलकरंजी शहराला सध्या कृष्णा नळ पाणीपुरवठा योजना, त्याचबरोबर पंचगंगा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. कृष्णा नळ पाणीपुरवठा योजनेची सुमारे बारा कोटी उपसा कर थकबाकी आहे. ही थकबाकी महापालिकेने अदा केली नाही. याबाबत सांगलीच्या पाटबंधारे विभागाने महापालिकेस वेळोवेळी सूचना दिल्या होत्या, तरीही महापालिकेने थकीत पाणी उपसा कर रक्कम भरली नाही. यामुळे गुरुवारी सांगली पाटबंधारे विभागाने मजरेवाडी येथील उपसा केंद्रात सील ठोकले आहे. परिणामी सध्या पाणी उपसा थांबला आहे. यामुळे ऐन उन्हाळ्यात शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.